महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रिपदासाठी देवेंद्र फडणवीसांचे नाव निश्चित. महाराष्ट्राच्या राजकारणात सध्या मोठ्या घडामोडी सुरू आहेत. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीप्रमाणे राज्याच्या मुख्यमंत्रिपदासाठी पुन्हा एकदा देवेंद्र फडणवीस यांचे नाव पुढे येत आहे. यासोबतच एकनाथ शिंदे आणि अजित पवारांना कोणते खाते दिले जाईल याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. चर्चानुसार मंत्रिमंडळाच्या बैठकीत खातेवाटपाचा अंतिम निर्णय घेण्यात येणार आहे. विशेषतः एकनाथ शिंदे यांना महत्त्वाचे खाते मिळेल का, हा प्रश्न सध्या सर्वाधिक चर्चेत आहे. तसेच अजित पवारांच्या वाट्याला कोणते खाते येईल यावरही अनेक तर्कवितर्क लावले जात आहेत. राजकारणातील या नाट्यमय घडामोडीवर आमची नजर आहे. पुढील काही दिवसात महाराष्ट्राच्या सत्ता समीकरणावर मोठा निर्णय होण्याची शक्यता आहे. अधिक माहितीसाठी आमच्यासोबत रहा.